ओबीसी नेते छगन भुजबळ SANGLI दौऱ्यावर, मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नजरकैदेत ठेवले. जिल्ह्याबाहेर नेते सुखरूप जाईपर्यंत नजरकैदेत ठेवून नंतर सुटका. ओबीसी नेते तसेच राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे आज लग्न समारंभ कार्यासाठी SANGLI दौऱ्यावर आले असताना मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नजरकैदेत ठेवले. त्यामुळे मराठा क्रांती मोर्चाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई, उपजिल्हाप्रमुख तानाजी भोसले, युवा जिल्हा प्रमुख अक्षय मिसाळ, SANGLI महापालिका क्षेत्र प्रमुख विजय धुमाळ, मिरज शहर प्रमुख दादासाहेब पाटील यांचा समावेश आहे. मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी हे मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात गनिमी काव्याने काळे झेंडे दाखवून निषेध करणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाल्याने दुपारपासून मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकाऱ्यांना घरातून मिरज शहर पोलिसांनी ताब्यात घेऊन नजरकैदेत ठेवले होते. मंत्री छगन भुजबळ हे जिल्ह्याबाहेर सुखरूप जाईपर्यंत त्यांना नजरकैद ठेवून नंतर त्यांची सुटका केली गेली.
मराठा आरक्षण प्रश्नावर वारंवार मराठा समाजाचा अपमान करून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करणारे मंत्री छगन भुजबळ आज SANGLI दौऱ्यावर आले होते.
हम्म हे असू दे रे.
त्यांचा आम्ही काळे झेंडे दाखवून निषेध करणार होतो, परंतु त्यापूर्वीच मिरज शहर पोलिसांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन तिथं जाण्यापासून रोखलेलं आहे. आणि एक लग्न समारंभ कार्यक्रम आम्हाला सुद्धा रितसर निमंत्रण होतं त्या लग्नाचं, परंतु त्या लग्नाला सुद्धा आम्हाला जायचं नाही असं सांगितलं. लग्न झाल्यानंतर आणि मिनिस्टर तिथं निघ तिथून निघून गेल्यानंतर तुम्ही इथून जा असं सांगितलेलं आहे त्यांनी. परंतु आज या एक ठिकाणी आम्हाला अडवलेलं आहे. परंतु जिथं जिथं छगन भुजबळ जातील त्यांच्या प्रत्येक दौऱ्यामध्ये महाराष्ट्रातील मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते अशा पद्धतीनंच काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करतील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.